हरीच हृदयात साठलं ग, प्रेम हरीच, प्रेम हरीच, प्रेम हरीच हृदयात साठलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग. प्रेम हरीच, प्रेम हरीच, प्रेम हरीच हृदयात साठलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग. टाळांचा आवाज पडता कानी, टाळांचा आवाज पडता कानी, टाळ वाजविते माय बहिणी, टाळ वाजविते माय बहिणी, टाळांचा आवाज पडता कानी, टाळ वाजविते माये लगी बगिने, लगी बगिने मंदिर गाठलं ग, लगी बगिने मंदिर गाठलं ग, मला भजनात यावंसं वाटलं ग, मला भजनात यावंसं वाटलं ग. प्रेम हरीच, प्रेम हरीच, प्रेम हरीच हृदयात दाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग, मला भजनात जावंसं वाटलं. बाई मी निघाली शेगावला, बाई मी निघाली शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला, गजानन बाबाच्या दर्शनाला. बाई मी निघाली शेगावला, गजानन बाबाच्या दर्शनाला. दर्शन घेताच, दर्शन घेताच समाधान वाटले ग, दर्शन घेताच समाधान वाटले ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग. प्रेम हरीच, प्रेम हरीच हृदयात साठलं ग, मला भजनाला जावासं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग. बेसन भाकरीची घेऊन शिदोरी, बेसन भाकरीची घेऊन शिदोरी, बाई मी निघाली बाबाच्या दरबारी, बाई मी निघाली बाबाच्या दरबारी. बेसन भाकरीची घेऊन शिदोरी, बाई मी निघाली बाबाच्या दरबारी, बाई मी निघाली बाबाच्या दरबार. झुणका भाकरीची, झुणका भाकरीची भारी आवड, झुणका भाकरीची भारी आवड ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग. प्रेम हरीचं, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं. एका जनार्दनी वारकरी, एका जनार्दनी वारकरी, प्रगट दिनाला निघाले शेगाव नगरी, प्रगट दिनाला निघाले शेगाव नगरी. एका जनार्दनी वारकरी, प्रगट दिनाला निघाले शेगाव. बघा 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 हा पालखीचा थाट ग, बघा बघा हा पालखीचा थाट ग, मला भजनात जावंसं वाटलं ग, मला भजनात जावंसं वाटलं ग, मला भजनात जावंसं वाटलं ग. प्रेम हरीचं, प्रेम हरीचं, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग. प्रेम हरीचं, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, प्रेम हरीचं हृदयात साठलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग, मला भजनाला जावंसं वाटलं ग. गण गण गणात भोते.